भाजी काय केली बा?
भाजी भाजीला केलं बेसन.
बेसन? आता का उपडाच लावला का बेसना?
एवढंच बेसन खायचं जीवार येते का नाही तर मग माणसानं कामाला जा आणि मटन मच्छी आणा.
हो हो, मला नको शिकू, समजते मला सगळं.
मला माहीतच नाही तुम्हाला समजते म्हणून. तुम्हाला जर एवढं समजलंच असतं का नाही तर तुम्ही घरी राहून इकडे तिकडे असे रिकाम टेकडेपणा केलाच नसता. मागच्या हप्त्यात पण गट भरला नाही, या हप्त्यात पण नाही भरला तर साहेब मले बोलीन. तुम्हाला काय हाय, तुम्ही तर निघून जाता बातच टायमावर, बोलणे मला खावा लागतात साहेबाची. आता मला एकटीच्या कमाईत मी गट भरू का पोट भरू? तुम्हाला तर कामाला जातच नाही येत.
हो हो, बस झालं झालं भाषण, लयच कामाची आहेस तू.
एवढंच आहे तर खाना मग बेसन. मला काले विचारता, जा खा बेसन मग.
तूच खाय ते बेसन आणि उरलं तर त्या अंगाले बी लाव. चाललो मी.
अ पनू इकडे ये रे बा,
काय आई?
इकडे.
काय
हपा मी चालली त्या सखवाजीच्या वावरात. हा आणि घरी जेवण करजो आणि ते पा- त्या बापावर लक्ष ठेवजो.
आई? आई, त्या सकोआजीच्या वावरात तर भूत असतील, मसंटी आहेत ती.
मसंटी आहे तर भूती तर काहीच नाही. तो बापच सर्वात मोठा भूत. घरीच राहायचो, हिंडू नको आणि जेवण करजो आणि त्या बापावर लक्ष ठेवजो, नाही तर वरलीसाठी मी तो बाप घरातलं काही इकीन आणि वरली लावत बशीन.
हो आई, मी घरीच राहतो, खेळत नाही दुसरे इकडे.
काय करावं माय या माणसाचं, लयच ऐदी आहे निरा. कामाला जात नाही, गटही भरत नाही, काहीच नाही. आणि बेसन खायचं वरून जीवारही येते. कायच करावं बाई या माणसाचं, काही समजत नाही.
अरे घर लय सामसूम दिसू राहिलं. घरी आली का नाही बा वावरातून? हे काय घरात असताय? अरे बा, काय आहे आज माझी बायको तर लाल लाल साडीत दिसू राहिली. सकाळून राग भरली होती, आता तर पूर्णच लाल भडक झाली. कंबर दुखू राहिली यार आज. एक गिलास पाणी आणू प्यायले.
हा, पाणी.
जमलं का? मला वाटलं की वावरातून आली का भडकेलच राहते का. आज काय आहे वा, आज तर तू लयच अलग दिसू राहिली.
मी तर पन्नास वर्षापासून अशीच हाव. तुम्हाला का आजच दिसली का अशी?
अवय तू का पन्नास वर्षाची आहेस का? काही बी माय मजा का करू राहिली?
मी का पन्नासच काय, मी तर त्याच्यापेक्षा जास्त वर्षाची हाव. आणि तुम्हाला का पन्नासच वर्षाची वाटू राहील का मी?
बरं बरं बस झालं त्याला मजा का. पहिले त्या बामीची डब्बी आण आणि मा कंबरले बामला बरं, माझ्या कंबर लय दुखू राहिली सकाळ.
थांबा, आताच करतो तुमच्या कमरीचा इलाज.
ए भया मुली, ए आण ना बा लवकर, काही करतो मा कमरीचा इलाज.
कुठे लावू सांगा?
आता कंबर दुखू राहिली म्हटलं तर मग कंबरलाच लाव ना. मावो मावो मावो, हा कोणचा इलाज केला रे बाबा हिनं? अरे हा कोणचा अवतार केला तुया? मी तर तुला गंमतचीच राखीशीन समजत जा, तू तर खरोखरची राखीशीन निघाली.
तुम्ही दिवसभर इकडे तिकडे बसता म्हणून तुमची कंबर दुखते. या तुमच्या कमरीचा इलाज करतो मी बरोबर. तो इलाज बरोबर झालाच नाही अजून. तुमच्या पायाचा आणि तुमच्या कमरीचा इलाज मला आज करावाच लागते. थांबा, मी आज तुमच्या कमरीचा इलाजच करतो. आणि तुमची हिंडून हिंडून पायाला दुखत असतील, तुमच्या पायाचा पण आजच्या तारखेत इलाजच करतो मी. या.
बापा रे, अरे बापा, हाच तर इलाज कमी झाला का? का आता जिवंत जाळतो मले?
नाही नाही, आजच्या तारखेत मी तुमचा इलाज करतोच.
<laughs> No, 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 no. <laughs>
बाबा बाबा असे काऊन पोहू राहिले? बाबा बाबा असे काऊन पोहू राहिले?
अरे त्याला मायले पाय ना काय झालं तर, का तिच्या अंगात खरोखरची भूतीन घुसली का? पहिलेच तर चुरडीन सारखी करत जाय, पाय ना मला चटके लावले ना तिनं,
बा बाबा आज आज कनी आई कनी मसंटीच्या वावरात गेलती, त्या सखवाजीच्या वावरात. काय लागलं काय नाही मला माहित नाही.
म्हणूनच या भूतींच्या अंगात भूतीन घुसली वाटते गड्या.
काय आलं दा बस ना, काय आलं दा बस ना अटी
अरे बाबा बसताच तर येत नाही.
बसता येत नाही म्हणजे काय झालं दा, समजलं नाही.
अरे यार दा तुला काय सांगू, मा बायकोले काय लागलं न काय नाही बाबा, चटकेच लावून राहील ना, बसेच्या जाग्यावर लावले ना तिनं.
की लावून राहिली काय जमलं काय दा बायकोले?
अरे हो ना यार, त्या सखूबाईच्या वावरात गेलती ना त्या मसंटीच्या बाबा, काय लागलं न काय नाही काय माहित, तिला काही समजूनच नाही राहिलं मले, काय उपाय करा न काय नाही तर.
अरे मला एक महाराज माहित आहे, तो लय दूर राहते, तुला जायला तिथपर्यंत जायला रातच होते, तू जाशील तर जाय.
अरे सांग ना बा कुठे आहे तर, कुठेही असला तरी मी जातो ना, फक्त मला इलाज करायचा आहे बस. अरे यार कुठे बी असो तो महाराज, किती काही दूर असो, रात हो का अर्धी रात्र हो, मी जातो, फक्त मला त्याचा पत्ता सांग यार.
त्या महाराजचं नाव तर काही मला माहित नाही, पण तो महाराज इतका पॉवरफुल आहे की त्या बायको तर तटीच इलाज करीन. तू जाशील का नाही तर असा सरळच आहे त्या गावाच्या रस्त्यानं, तुला तिथे तो एक महाराज दिसीन मग.
रात हो मले, मी जातोच पण तरी सरळ जावं लागते ना या रस्त्यानं.
हा जाय.
जातो. अरे भाऊ भाऊ महाराज कुठे आहे तो?
महाराज तिकडे राहतात तिकडे.
तिकडे सरळ जाऊ का?
हो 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 हो.
महाराज महाराज हे पा,
अबे हे काय आहे?
महाराज महाराज हे पहा, मा बायकोनं किती चटके लावले मले.
अरे त्या का अगुनापणा केला की त्या बायकोन तुला चटके लावले?
महाराज महाराज माय काहीतरी मदत करा, म्या काहीच नाही केलं बा, तरी मा बायकोनं मला चटके लावले. बरं झालं मी पळालो, नाही तर मला जित्तच जावलो असतं तिनं. आज सकाळी मस्त वावरात गेलती ना बा ते, आणि तिकून आली तशी निरा भूतीन सारखीच करू राहिली. काय झालं आणि काय नाही तर समजून नाही राहिलं तिला काय झालं आणि काय नाही तर, का काय काही लागलं का काही पा राजा महाराज, काहून की मला नाही तर अशी घरी गेलो की चटके लावलो, मला जीव घेऊन घेईन ते, काहीतरी उपाय करा.
घेऊ नको तू, त्या बायकोच्या अंगातला भूत काढतो मी, टेन्शन न घेऊ तू.
महाराज, भूत मले नाही, मा बायकोले लागेल आहे ना. तुम्ही मा तोंडावर काले पाणी मारलं?
माहित आम्हाला पण. हे पाय, त्या बायकोला जी भूतीन लागेल आहे की नाही, पन्नास वर्षापासून ते मरेल आहे. बिन अवधी होता, तू बिन त्यापेक्षा अवधीस. तुझी बायको आहे की नाही, मसंगायजवळ कामाले होती आणि दिवसभर ताई विचार करीते, म्हणून ते भूतीन त्या बायकोच्या अंगात घुसले. बाबू, तू जटलो कामाला जात नाही तर लोक तुला चटके खा लागतील. त्या भूतींना तिच्या नवऱ्याला अशीच चटके देऊ देऊ लाव लाव बारी आता चटके खायची.
महाराज, आता मी काय करू?
हम्म, छू हम्म, छू हम्म, छू.
मायची खटखट. महाराज मंत्र म्हणून राहिला का गाण्याची म्युझिक म्हणून राहिला? जाऊ दे तिकडे, काही बी म्हणू दे, बायकोच्या अंगातलं भूत निघलं बस झालं.
हे घे निंबू, तुझी बायको झोपली की तुझ्या बायकोच्या अंगावर निंबू उतर, कामाला जाय ना तर चटके खाय.
हो हो महाराज, सकाळपासून मी कामाला जातो, मला चटके खायला काही पुरत नाही. महाराज, भूतीन तर जाईन ना पण.
कामाला गेला तर जाईन, नाही तर चटके झाले वापिस येईन भाऊ.
अरे महाराज महाराज मला लग्न करून सांगा तुम्ही.
अबे तुला मिशी देऊ दे, मग त्या लग्न होईन ना, टेन्शन घेत तू.
होईन तर करणार महाराज मला लग्न.
हे घे फुल, त्या लग्न होईन, पण तू अशी चटके खाशील.
कुठे चालले होते मला भूत काढायले? मी नसता हिचा भूत काढला ऐदीपणाचा. हे हे घ्या महाराज तुमची दक्षिणा.
मस्त धडा शिकवला माझ्या नवऱ्याले.
पण महाराज, तुम्ही एवढं साजरं नाटक कसं काय केलं?
हे तर रोजच नाटक आहे आमचं.
काय महाराज, काय म्हटलं तुम्ही?
काही नाही काही नाही, तुझ्या नवरा उद्यापासून कामाला जाईन, टेन्शन घेऊ नको.
महाराज, असेच नाटकं करत जा अन ऐदी माणसाईले सुधरत जा.